नमस्कार, Sheti Raj YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज एक मोठी शोकिंतला म्हणजे तीच आहे. आज शेतकऱ्यांच्या मुलांना मुली मिळत नाही, ही सगळ्यात मोठी शोकिंता आहे. आणि मित्रांनो, आज असं झालेलं आहे की प्रत्येक शेतकरी आणि शेतकरी वडील आज त्याच शेतकऱ्या मुलांना मुलगी देत नाही आहे. असं वाटलं असतं एखाद्याची समजा सिटीमध्ये राहणारी मुलगी आहे किंवा सिटीमध्ये राहते तो वेगळा विषय, परंतु आज शेतकऱ्याची मुलगी शेतकऱ्याला दिली जात नाही. जगाचा बाप, जगाचा पोशिंदा, जगामध्ये कितीही लोकांना जगवणारा म्हणजे शेतकरी मायबाप असतानाही सुद्धा तुम्ही आज त्या शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी देत नाही. का देत नाही? हे म्हणतात आम्ही पण शेतकरी होतो, आम्हाला माहीत आहे शेतीमध्ये काय पिकायचं काय पिकत नाही. तर मित्रांनो, तुमचा काळ वेगळा होता, आमचा काळ वेगळा आहे. आज शेतकरी हा स्मार्ट झालेला आहे, स्मार्ट बरोबर त्याची उत्पन्नाचीही वाढ झालेली आहे. आणि इतर असं आहे की आज दांडानं पाणी नाही तर रिमोटनं मोटर चालू होते, फोनवर मोटर चालू होते. आज अशी शोकांतिका आलेली आहे. आज चोवीस घंटे मोटर चालू शकते, हिची क्षमता शेतकऱ्याने दाखवलेली, टेक्नॉलॉजीची इतकी खतरनाक वापर केलेला आहे. लाखो लाखो रुपयाचं एकरी उत्पन्न घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. परंतु सरकारनं काही धोरणामुळे त्यांचं ते <clears throat> sir स सरकारमुळे धोरणामुळे त्यांची काही बाजारभावामुळे त्यांची कंबर आता खचलेली आहे. पण आज बी ॲव्हरेजमध्ये कमी नाही आहे. वातावरण त्यांना थोडं कमी साथ देत असलं तरी त्यांची हिंमत खचलेली नाही आहे. पाणी जर भरपूर असलं तर ते एका एका एकरामध्ये लाख लाख रुपयाचं उत्पन्न पण काढू शकतात. जर मित्रांनो, आज अद्रकीचा भाव जर दहा हजार रुपये असता तर दहा लाख रुपये हा दहा दहा लाख रुपयाची अद्रक एका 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 शेतकऱ्याला होते. प्रत्येक बांधावर त्यांचे छोटे छोटे प्लॅन्ट आहे, त्यामधून सुद्धा ते लाख लाख रुपये उत्पन्न घेतात. जसं हे पहा, ह्या केशरी आंबा आहे, त्याच्या बाजूला चीच आहे, तिथपर्यंत ही जांभूळ आहे, त्याच्या पलीकडे इडलिंबू आहे, त्याच्या पलीकडे <clears throat> तुम्हाला दाखवतो हा केसर आंबा आहे. हा बघा, असे छोटे छोटे बांधावर सुद्धा आपण असे झाडं लावलेले. तर असे बरेच शेतकरी आहे की ते ते सुद्धा आता स्मार्ट होत आहे आणि स्मार्ट होऊन बांधावर सुद्धा उत्पन्न घेत आहे. म्हणजे आज शेतकरी कुठेच कमी नाही, परंतु आज त्यांना नीचे दर्शवण्याचा दर्जा दाखवलेला आहे. मान्य आहे मला, पण जी गरीब मुलगी आहे तिलासुद्धा आज स्मार्ट शेतकरी नको असून तिलासुद्धा एक चांगला कंपनीचा किंवा सर्वर जॉबवाला मुलगा हवा आहे. तर असं असं काय करता जातात प्रत्येकाला मला माहिती आहे त्याचं त्याची व्यक्तिगत महत्त्व आहे. परंतु मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी की प्रत्येकाने सुद्धा शेतकऱ्याला लाथाडलं तर मग शेती कोण करणार? जर शेती नाही केली तर तुम्हाला माहिती आहे जगामध्ये काय होऊ शकतं. ही स्वतःचा मालक आहे, स्वतःची कंपनी आहे, कंपनीमध्ये सुद्धा चढ उतार चालू असतात, पण मग शेतीमध्ये सुद्धा चढ उतार चालू आहे, तर मग तुम्ही त्याला नाकारान का नाही? हाच प्रश्न मला विचारायचा आहे. तर जाऊ द्या, हा प्रश्न मला खूप जणांनी सांगितला, मला पण वाटलं एक व्हिडिओ बनवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट करा आणि समजा शेतकरी.